लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकांवर सगळ्याचं लक्ष लागलं आहे. म्हणजे त्याच्या अगोदर अर्थातच राज्यसभा, विधान परिषद याचे सगळे समीकरणं, गणितं सोडवण्यासाठी सगळे पक्ष प्रयत्न करतायत, पण त्यासोबतच विधानसभा निवडणुकीसमोर ठेवून अनेक जण आपापली रणनीती देखील आखताय. पण या सगळ्यांमध्ये जे काही आपण लोकसभेत पाहिलं त्या संदर्भात जर विचार केला तर विधानसभा निवडणुकीत मात्र वेगळं चित्र असणार आहे असं दिसतंय. कारण जे काही घटक पक्ष होते किंवा ज्यांनी लोकसभेत निवडणुका लढवल्या नाही त्यांच्याकडे चांगलं मनुष्यबळ आहे, चांगला मतदार आहे, तरीही त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली नाही. पण विधानसभा निवडणुकीबाबत ते अत्यंत संवेदनशील दिसत आहे, आग्रही दिसत आहे, अशी एक भूमिका आपल्याला पाहायला मिळते पक्षांच्या बाबतीत. आता यामध्ये असे काही पक्ष आहेत की ते स्वबळावर लढण्याचा निर्णय घेत आहेत, पण त्यांचा जर एकूण इतिहास पाहिला, राजकीय बदल पाहिला किंवा राजकीय भूमिका जर तपासली तर निश्चितच याबद्दल अनेक प्रश्न निर्माण होतात. यामध्ये वंचित बहुजन आघाडी आहे, प्रहार आहे, त्यानंतर मनसे आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. या तिन्ही पक्षांनी जाहीर केलेली आपली भूमिका आणि बदलत जाणारी भूमिका हे जर आपण पाहिलं तर ते स्वबळावर लढण्याची जी काय त्यांची भूमिका आहे सध्याची, ती कितीपत योग्य ठरेल, खरं ठरेल हे सध्या सांगता येत नसलं तरी याच्याबद्दल किंवा याच्या पाठीमागं कोणते राजकीय समीकरणं, कोणती राजकीय गणितं असू शकतात आणि नेमकं काय होऊ शकतं हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. म्हणजे जर आपण सुरुवातीला जर प्रहारचा विचार केला तर प्रहार हा महायुतीचा घटक पक्ष आहे, पण अर्थात अमरावतीचं जे काही राजकारण लोकसभेला पाहायला मिळालं त्याच्यानंतर हे बदल अपेक्षित होते असंही बोललं जात आहे. कारण नवनीत राणा यांचा पराभव झाला. अर्थात नवनीत राणा यांचा पराभव झाला नसता तर त्याचं खापर निश्चितच कडू यांच्यावर, बच्चू कडू यांच्यावर फुटलं नसतं, पण त्यांचा पराभव झाला आणि कुठेतरी मतांची विभाजनी बच्चू कडू यांच्यामुळे झाली असं बोललं गेलं. आता अर्थात इथलं जर समीकरण पाहिलं तर एक चांगली सीट किंवा महत्त्वाची सीट भारतीय जनता पक्षाच्या हातातून निसटली. मग याचा जर विचार केला तर आता प्रहार आणि भाजपा किती एकत्र येतील किंवा महायुती त्यांना सोबत घेऊन किती जागा लढवतील या संदर्भातही अनेक तर्कवितर्क लावले जात होते. पण बच्चू कडू यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आणि स्वबळावर निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं. आता त्यामध्ये 15 ते 20 जागांवर ते उमेदवार देणार आहेत असं बोललं जात आहे. आता या 15-20 जागांचा जर आपण विचार केला तर नेमकं महाराष्ट्रभरातून ते कुठे जागा देणार आहेत, कुठे उमेदवार देणार आहेत, यामध्ये विदर्भावर त्यांचा जास्त जोर असणार आहे असं साहजिकच बोललं जात आहे. पण अर्थातच ते कोणत्या मतदारसंघातून असणार आहे यावरही गणित अवलंबून राहणार आहेत. आता हे सगळं जर पाहिलं तर त्यांचं जे संघटन आहे ते काही क्षेत्रापुरतं मर्यादित आहे. त्याचा जर विस्तारित स्वरूपात आपण विचार केला तर 15-20 आमदार त्यांचे येऊ शकतात का आणि त्यासाठी त्यांना आपली रणनीती किती बदलावी लागेल. अर्थातच महायुतीमध्ये राहून त्यांना 15-20 जागा भेटणार आहेत का, हा पहिला मुद्दा. जर असं झालं नाही तर ते बाहेर पडून आपल्या जागा लढवतील असंही बोललं जात आहे. आता निश्चित स्वरूपात जर आपण पाहिलं तर शिंदे असतील किंवा अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्याकडून कोणतीही भूमिका या संदर्भात मांडण्यात आली नाही. त्यामुळं नेमक्या किती जागा आणि स्वबळावर लढवणार किंवा महायुतीकडून लढवणार हे सध्या स्पष्ट होत नसलं तरी त्यांनी जाहीर केलेली भूमिका पाहिली तर महायुतीत असो किंवा महायुतीत नसो या दोन्ही गोष्टीचा विचार केला तर ते स्वबळावर निवडणूक लढवणार हे मात्र निश्चित आहे. दुसरी जर आपण उदाहरण पाहिलं प्रकाश आंबेडकर यांचं, तर प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेलाच आघाडीसोबत आघाडी केली नाही, म्हणजे महाविकास आघाडीसोबत ते गेले नाही. आणि अर्थात राज्याचं समीकरण ज्या पद्धतीनं बदललं, म्हणजे 2019ला जे काही राजकीय बदल होते किंवा राजकीय स्थिती पाहायला मिळाली होती ती 2024ला पाहायला मिळाली नाही. त्यामध्ये मोठा फरक आपल्याला पाहायला मिळाला. किंबहुना 2019ला अनेक ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर असणारा वंचित बहुजन आघाडी मात्र 2024ला अत्यंत खाली गेलेला आपल्याला दिसतो. म्हणजेच याचा अर्थ विधानसभेला त्यांना कोणासोबत तरी युती करावी लागेल हे अगदी स्पष्ट दिसतंय. जर स्वबळावर त्यांनी लढवण्याचा निर्णय घेतला तर नियोजनाचा अभाव असेल, संघटनाचा अभाव असेल आणि जातीय समीकरणाच्या फक्त एका मुद्द्यांना धरून जर त्यांनी निवडणूक लढवली तर अर्थातच त्यातही त्यांना किती यश मिळेल याबद्दलही शंका व्यक्त केली जाते. म्हणजे वंचित बहुजन आघाडी किती जागा लढवतील हे अजून स्पष्ट नसलं तरी त्यांना युती करण्याची किंवा आघाडी करण्याची कोणासोबत तरी अत्यंत गरज आहे असं सध्याच्या स्थितीला बोललं जातं. यामध्ये तिसरा पक्ष जर आपण पाहिला अगदी महत्त्वाचा समजला जातो महाराष्ट्राच्या राजकारणातला, तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विचार केला तर raj thackeray यांनी 2019ला वेगळी भूमिका घेतली होती, 2024ला वेगळी भूमिका घेतली होती. 2024ला मोदी यांना समर्थन देण्याचं काम त्यांनी केलं होतं, पण त्याच्यानंतरचे जर स्टेटमेंट आपण पाहिले तर ते आत्ता आत्ताचे स्टेटमेंट पाहिले तर ते असं म्हणताना दिसत आहे की जे काही यश महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मिळालं त्या पाठीमागे महाविकास आघाडीबद्दल प्रेम नव्हतं तर मोदी यांच्याबद्दलचा विरोध होता. आता हे बोलत असताना त्यांनी युतीची घेतलेली बाजू आता आगामी काळात विधानसभेच्या काळात ते नेमक्या कशा पद्धतीनं पुढे येतात, म्हणजे त्यांचं जर आपण एकंदरीत मत पाहिलं तर जवळपास 200 225च्या जवळपास जागा ते लढवणार असल्याचं बोललं जात आहे. आता ह्या सगळ्या जागा म्हणजे पुणे, नाशिक, मुंबई किंवा छत्रपती संभाजीनगर हा एक सगळा एरिया जो आहे हा जर सोडला तर दुसरीकडे त्यांचं कुठेही प्रबळ स्थान दिसत नाही आहे. सोबतच मनोज जरांगे फॅक्टर मराठवाड्यात ज्या पद्धतीनं निर्णायक ठरला तसाच तो विधानसभा निवडणुकीत निर्णायक ठरेल, पण तेव्हा मनसेच्या बाजूला तो किती झुकणारा असेल हेही पाहणं गरजेचं असू शकतं. म्हणून जर आपण या तिन्ही पक्षाचा विचार केला, या तिन्ही पक्षांनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला तरी त्यांचं संघटन, नियोजन आणि कार्यकर्त्यांच्या हातात असलेले कार्यक्रम हे सगळं जर पाहिलं तर निश्चितच कुठे ना कुठे ते कमी पडताना दिसतात असंही बोललं जातं. म्हणजे एकंदरीतच काय तर या सगळ्या समीकरणात स्वबळावर लढणं त्यांच्या अंगाशी येऊ शकतं असंही बोललं जातं आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.